महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे, ह्या जिल्ह्याला जी परंपरा आहे, स्वर्गीय केशवरावजी सोनवणे साहेब, स्वर्गीय निलंगेकर साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, माननीय चाकूरकर साहेब, एक सुसंस्कृतपणा म्हणजे कल्चरल की किती जरी विरोध हा निवडणुकीच्या काळामध्ये जरी असला, पण ज्यावेळेस लातूरच्या आपल्याला बीड करायचं का लातूरचं? नकोय आपल्याला तसं राजकारण. आज आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय काय परिस्थिती हो, माणसं एकमेकांच्या विरोधामध्ये झाले, लोक वेगवेगळ्या नजरेने एकमेकांना बघत आहेत. आज विकासाचा दृष्टिकोन हा आपल्या राजकारणातला मूळ गाभा राहायला पाहिजे.
आमदाराची नगरसेवकाची भेट झाली नाही तेच बरं असतं, कारण तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे स्वातंत्र्य हवं आहे, आणि मला खात्री आहे की असंच कधीतरी अचानकपणे समजा आमचा फोन यांना गेला, तुमच्यापैकी कोणालाही, तुम्हाला तर धडकीच बसेल की यांचा कसा काय फोन आला. त्यामुळे आम्ही एक सूत्र पाळलंय संभाजीराव, की इथं आमचे जे सगळे लातूरचे व्यावसायिक आहेत त्यांना आम्ही काही कधी फोन करत नाही. त्यांना मात्र आम्ही हे सांगितलं की तुम्हाला कधी काही अडचण आली तर अर्ध्या रात्री तत्परतेनं तुमची अडचण दूर करण्यासाठी आम्ही सदैव उपलब्ध आहोत, ही खात्री आम्ही मात्र त्यांना दिलेली आहे. आणि ही जी काही संस्कृती आहे हीच लातूरची संस्कृती आहे. तुम्ही म्हणालात की लातूरचं आपल्याला बीड करायचं नाही आहे, पण मी हे म्हणेन की बीडला आपल्याला लातूर करायचं आहे. बीड आपल्या शेजारचा जिल्हा आहे. मसाजोगला मी काल परवा होतो. मसाजोग या गावाचे म्हणजे केज तालुक्यातल्या मसाजोग या गावातले 10 कुटुंब हे लातूरचे रहिवासी आहेत आणि केज तालुक्यातले 3-4 हजार कुटुंब यांचा रहिवास हा लातूरला आहे. मी आज कुठलीही राजकीय टीका टिप्पणी या ठिकाणी करणार नाही, कारण काल परवाच निवडणुका झाल्यात.